नमस्कार फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी NayanaGopale स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका मिनी ब्लॉगमध्ये. तर आज आहे बुधवार आणि वाजलेले आहेत 10. मुलं गेलेले आहे स्कूलमध्ये, तर म्हटलं जेवणाची तयारी करायची. मस्त अशी घेवड्याची भाजी बनवलेली मी आणि भात लावलेला. आता मला डाळ बनवायची होती, कारण की गरम गरम डाळ ही खायला खूप छान लागते आणि मुलंसुद्धा खूप शाळेमध्ये गेलेली, त्यामुळं म्हटलं त्यांना यायला उशीर आहे. तर मस्त आपली भाजी इथे तयार आहे, भातसुद्धा रेडी आहे आणि इकडे डाळ लावली मी कुकरला. त्यानंतर मग मी माझ्या मुलाला आणायला स्कूलमध्ये गेली, त्याला जरा प्रोजेक्टचं सामान घ्यायचं होतं, सामान घेतलं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि तुम्ही पाहू शकता आज खरंच मुंबईमध्ये खूप म्हणजे खूपच पाऊस आहे. आणि मग चला आता थोडासा आराम केला आणि नंतर मग दुपारच्या जेवणाची, मुलांचे टिफिन जो आहे ते आपलं सगळं काम आवरायला मी सुरुवात केली, कारण की बाहेर खूप पाऊस पडत होता, त्यामुळे कुठे जाऊ शकत नव्हतो आणि मुलंसुद्धा ट्युशनला गेलेली, त्यामुळे म्हटलं चला आता आपला थोडासा वेळ आहे तर आपलं बाकीची कामं आवरून घ्यावीत. आणि दिवसभर कसं आपलं दिवस कामात जातो. आणि मग आता इथे मी चहाची वेळ झाली, ती चहा घेतला आणि भाजी होती ती गरम करायला ठेवली. त्यानंतर मग रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. जास्त काही बनवायचं नव्हतं, डाळ होती, भाजी होती, मग भात लावला आणि बाबांसाठी एक भाकरी बनवली. तर अशा प्रकारे सर्व मी किचन ओटा वगैरे छान आवरून घेतला. आणि खरंच आज मुंबईमध्ये भरपूर म्हणजे भरपूरच पाऊस होता. आमच्या पूर्ण चॉलमध्ये पाणी शिरलेलं तुम्ही पाहू शकता. पूर्ण म्हणजे पूर्ण जायला जागाच नव्हती कुठे. आणि थोड्याच वेळात घरातसुद्धा आमच्या पाणी आलं, पूर्ण आमच्या घरभर पाणी झालेलं. पूर्ण आमची 10-11 वाजेपर्यंत आम्ही पूर्ण घर साफच केलं. खूप म्हणजे खूपच पाणी आलेलं आतमध्ये. तर सगळं साफ करून झाल्यानंतर 11:30ला मुलीचा प्रोजेक्ट करायला घेतला, कारण की तिलासुद्धा स्कूलला जायचं होतं. त्याचा ब्लॉग असा धावपळीत गेला, तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा.